मला जर लढायचं तर मी अमरावती विधानसभा लढेल. मला विधान परिषदमध्ये जाण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे. मी अमरावती लोक विधानसभा लढल्याशिवाय राहणार नाही. परिषदमध्ये दोन वर्ष दोनदा आलो, बारा वर्ष विधान परिषद होतो आणि आता नवीन जे आता सध्या चालू आहे त्यामध्ये मला विधान परिषदमध्ये जाण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे.
हो शुभम.
ना मी कधी सीट मागितली आणि मागणार नाही. मी अमरावती लोक विधानसभा लढल्याशिवाय राहणार नाही, प्रामुख्याने ठिकाणी सांगत आहे. कारण काँग्रेसने ज्या पद्धतीने या ठिकाणी म मायनॉरिटीचं राजकारण केलं, त्या जवळपास एक लाख पंचवीस हजार मुस्लिमांचे या ठिकाणी मतं आहेत. या काँग्रेसने मुस्लिमांना इथे या ठिकाणी निवडणूकमध्ये सीट दिली पाहिजे हे असं मला वाटतंय. कारण आम्ही मी मला जर उभं राहायचं आहे तर मी भारतीय जनता पार्टीचा हंड्रेड पर्सेंट भारतीय जनता पार्टीकडनंच उभा राहील आणि भारतीय जनता पार्टीचा विधान परिषदचा जरी सदस्य असलो तर मी सध्या होत असलेल्या विधान परिषदच्या याच्यामध्ये मी सध्या कोणाला सीट मागितली नाही, कोणाला विनंती केली नाही. कारण मला जर लढायचं तर मी अमरावती विधानसभा लढेल, नाही तर माझी येणाऱ्या टाईममध्ये जे काही विधान परिषद आहे ते राहणं कायमच आहे. परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एक चर्चा चालू आहे अमरावती शहरामध्ये की ज्या पद्धतीने अमरावतीमध्ये त्या दिवशी आमचे चंद्रकांत पाटील या ठिकाणी आले आणि या ठिकाणी ऑफिस मागण्यासाठी विधान लोकसभेच्या याला खासदाराला ऑफिस मागण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जी स आपण पाहिलं, सगळं मीडियाने सगळं जर पाहिलं, मी सुद्धा त्यामध्ये काहीतरी मदत मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला की ऑफिस जोपर्यंत आपण शपथ घेतो, तिच्या इतिहासातच झालं फक्त की कलेक्टर ऑफिसला खासदाराचं ऑफिस असलं पाहिजे असं कुठेही नव्हतं. पण ठीक आहे, दिल्या गेलं होतं, परत देणार होते. कारण त्या जेव्हा ते आपले बा आपले वानखडे साहेब जेव्हा आले तेव्हा त्या त्यांनी शपथ लोकसभेमध्ये जाऊन शपथ घ्यायची होती आणि शपथ घेतल्यानंतर शंभर टक्के त्यांना सुद्धा मिळालं असतं. पण त्या दिवशी ज्या पद्धतीने हा प्रकार राजकारण झालं हे काही फार शोभणारं राजकारण नव्हतं. आणि याच अनुषंगानं ज्या पद्धतीने काँग्रेस बहु मायनॉरिटीवरती राजकारण करते त्याप्रमाणे मायनॉरिटीला काँग्रेसने सीट दिली पाहिजे आणि मायनॉरिटीला मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रोटेक्ट केलं पाहिजे असं मला वाटते. त्यांनी एक मुस्लिमांची सीट या ठिकाणी उभी करावी आणि त्या सगळ्या मुस्लिमांना, कारण माझा दावा आहे काँग्रेसने जर त्यांना सीट दिली तर शंभर टक्के मुस्लिमांची सीट या ठिकाणी निवडून येऊ शकते. मग काँग्रेसने करावं, त्यासाठी कुठलाही बहुजनाचा कॅन्डिडेट उभा करू नये. त्यात देशमुख पाटील वैद याचा संबंध नाही आहे. त्यांनी काँग्रेसला मुस्लिमांना सीट दिली पाहिजे काँग्रेसने, माझं असं या ठिकाणी मत आहे.
पण टक्कर तर तुम्हीच देता म्हणणार ना.
नाही, टक्कर तर देऊ, टक्कर तर कसं आहे, टक्कर शंभर टक्के देऊ. कारण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पदाधिकारी हा इतका सक्षम आहे की प्रत्येक बूथवरती प्रत्येक ठिकाणी आमचं का आमचं काम आहे. आम्हाला माहिती आहे की जर आम्ही तुम्हाला तुम्ही जर आम्हाला विचारलं कुठल्या मोहल्ल्यामध्ये कुठल्या इथे काय झालं असेल तर आम्हाला इमिजिएटली जी यंत्रणा तुमच्याजवळ नाही, जी यंत्रणा पोलीस विभागाजवळ नाही, ती यंत्रणा भारतीय जनता पार्टीजवळ आहे. कोणाच्या घरी काही जरी झालं असेल विधानसभा विधानसभेमध्ये जवळपास आठ सीटा अमरावती विधानसभेमध्ये येतात. बडणे आपलं वर्धा जर काढलं तर सहा येतात विधानसभा अमरावतीमध्ये. आम्हाला शंभर टक्के सगळ्या विधानसभा भारतीय जनता पार्टीच्या वेळेस राहील अशी आम्हाला सुद्धा खात्री आहे याच्याबद्दल.